नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मला काही शेतकऱ्यांचं असं म्हणणं झालं होतं की आळवणी करणं खूप गरजेचं आहे का, किंवा मग आपण ड्रिपने जे फर्टिगेशन करणार आहोत यानंतर आले या प्लॉटमध्ये तर ते कसं केलं पाहिजे समजा, तर त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर व्हिडिओला शेअर करायला पण विसरू नका. शेतकरी मित्रांनो, काय होत असतं, आपण जर समजा आल्याचा जर एक एकरचा आपला प्लॉट आहे तर या प्लॉटमध्ये आपल्याला साधारणपणे जर विचार केला तर लागवडीपासून एक पाच ते सहा दिवसानंतर तर एक चाळीस ते पंचेचाळीस दिवसापर्यंत आपल्याला आपल्या आल्या प्लॉटमध्ये जे आहे का साधारणपणे दोन ते तीन वेळा आळवणी करणं खूप गरजेचं असतं. तर ते का गरजेचं असतं तर याविषयी आपण इथं डायरेक्टली आपण लाईव्ह बघणार आहोत. तर तुम्ही आपण व्हिडिओमध्ये बघू शकता, आता हे जे ठिबक आहे तर त्याचा जो डिस्चार्ज, एक मिनिट जवळून दाखवा, जो डिस्चार्ज आहे ते इथे आणि त्यानंतर इथे आहे. तर साधारणपणे जर आपण विचार केला तर आपण या व्हिडिओमध्ये बघू एक या कंदाची जी मूळ आहे ती किती लांबलेली आहे आणि कशी झालेली आहे ते आपल्याला बघायचं आहे. जमिनीची सुपीकता चांगली असल्यामुळे गांडूळ वगैरे जे आहे का आपल्या जमिनीमध्ये आपल्याला दिसून येत आहे एकदम चांगल्या प्रकारे, जेणेकरून आपण आता इथून पुढे यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आपण हुमणीसाठी उधळीसाठी यांना आपण मारत असतो, पण आपल्याला ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे जेणेकरून आपल्या जमिनीची सुपीकता आहे ती चांगल्या प्रकारे राहणार आहे. आपण बघू शकता ह्या ज्या कंदाची जी मूळ आहे एक साधारणपणे जी आहे का एक कांडीपर्यंत लांबलेली आहे. जर समजा आपण खांडी इथं धरलं तर एक कांडीपर्यंत इथपर्यंत पोहोचण्यासाठी त्याला जे आहे का आपण जे फर्टिगेशन करतोय किंवा मग जे ड्रिपने आपण खतं सोडतोय तर ते पूर्ण पूर्ण पोहोचणार नाही आणि एकसारखा आपला उतार होणार नाही. तर त्यासाठीच आपल्याला जे आहे एक स्टार्टिंगच्या एक दोन ते तीन आळवणी करणं खूप गरजेचे आहे, जेणेकरून एकसारखा उतार होईल आणि आपल्या उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे आपली जी आहे का कंदाची जी साईज आहे ती चांगली होण्यास आपल्याला मदत करणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला समजा आळवणी करायची असेल तर आपण एक तीनशे लिटर पाण्यापर्यंत आपण त्याची आळवणी करणं खूप गरजेची आहे, जेणेकरून आपलं जे एक एकर क्षेत्र आहे तर त्यावरती एकदम चांगल्या प्रकारे त्याची आळवणी होईल. आणि ड्रिपरचा जर विचार केला आपण तर हा कंद इथं आहे तर हा कंद इथं एक ड्रिपर आहे समजा, तर ते झाडांना पोहोचणार नाही आणि ते न पोहोचल्यामुळे जे आहे का झाडाची जी चांगल्या प्रकारे जी वाढ होणार आहे, शाखीय वाढ असो किंवा मग जर्मिनेशन असो, तर ते चांगल्या प्रकारे होणार नाही. तर त्यासाठी आपल्याला आळवणी करणं खूप गरजेचं आहे. ते केल्यानंतर आपल्या पिकाचा एकसारखा उतार होणार आहे. त्यानंतर आपल्या पिकाची जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे वाढ होणार आहे आणि जर्मिनेशन होण्यासाठी आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे मदत होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, एक साधारणपणे पंचेचाळीस दिवसाच्या पुढे जर प्लॉट झाला तर आपण तिथून पुढे फर्टिगेशन करणं खूप गरजेचं असतं. आपण ड्रिपनेही फर्टिगेशन केलं तर त्या काळामध्ये जे आहे का तर त्याची जी खालचा जो रूट झोन असतो तर तो एकदम चांगल्या प्रकारे वाढलेला असतो, जेणेकरून आपण जे ठिबकने जे खत देणार आहे तर ते आपल्याला चांगल्या प्रकारे झाडाला मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जर आपण विचार केला तर बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे आहे का डबल लाईन टाकलेली आहे. तर डबल लाईन टाकण्याचा फायदा तोच त्यांना चांगला होणार आहे की आपण समजा आपली जर सावड मिळाली नाही किंवा मग मजूर मिळाले नाही तर अशा वेळेला आपली जी डबल लाईन राहणार आहे तर एका बेडवरती डबल लाईन असल्यामुळे जे डिस्चार्ज आहे ते जास्त ठिकाणी होणार आहे, जेणेकरून जे प्लॉट आहे ज्याचं जर्मिनेशन झालेलं आहे ते एकदम चांगल्या प्रकारे आपल्याला मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांचं समजा डबल लाईन टाकलेली असेल तर त्यांचा हा फायदा होणार आहे. त्यांनी एखादी जरी आळवणी केली आणि पुढच्या ज्या आळवण्याच्या ऐवजी आपण जर दोनशे लिटर पाण्यामध्ये एक एकर क्षेत्रासाठी जे आपल्याला ड्रिंचिंगची आपण औषधी घेणार होतो तर ते आपण दोनशे लिटर पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून ते झाडांना आपल्याला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, सांगायचं हेच होतं की स्टार्टिंगला जर आपल्याकडे मजूर असेल किंवा मग आपल्या ठिबक आपल्या कॅपॅसिटीनुसार जसं असेल तर आपण आळवणी करणं खूप गरजेचं आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहे की आलं तुमचं एक साधारणपणे चाळीस ते पन्नास दिवसाचं झालेलं असेल तर आपण त्यामध्ये काय उपाययोजना केले पाहिजे किंवा मग आपण पहिली भर केव्हा टाकली पाहिजे, त्यासोबत आपण दुसरा बेसल डोस आहे तर तो आपण कुठल्या प्रकारचा टाकला पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण की जे नवीन शेतकरी आहे किंवा मग बऱ्याचशा शेतकऱ्यांना माहिती नाही आहे तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे, तर त्यासाठी शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.